मध्ये एकेरी उल्लेख आहे, कारण रसिक प्रेक्षकांचा तेवढा हक्क असतो तुमच्यावरती, त्यामुळे हा एकेरी उल्लेख आहे. प्रिय श्रेयस, खरं तर तुझा नवीन चित्रपट येतोय हे कळल्यावर प्रेक्षक म्हणून जितका आनंद झाला तितकाच दिलासाही मिळाला, कारण आता नवीन कलाकृतीच्या आनंदात तू असणार, तुझ्या चेहऱ्यावर हसू दिसणार, डोळ्यात चमक दिसणार हे माहीत होतं. आणि खरंच आम्हा सगळ्यांना या जाणीवेने बरीच ऊर्जा दिली. प्रत्येकाला वाटत असतं की त्याच्या जवळची प्रेमाची माणसं सतत छान असावी, त्यांना कधीच काही होऊ नये, ती सतत सुदृढ असावी, त्यांचे आनंदी चेहरे आपल्याला आजूबाजूला बघता यावेत. आणि हो, आपण वारंवार बघता म्हणजे वरवर बघता नातेवाईक नसलो तरीही तुझ्यात आणि आम्हा प्रेक्षकांमध्ये मनोरंजनाची अशी एक तार तू छेडली आहेस की खूप आधीच तू आमच्या खूप जवळचा आणि प्रेमाचा झालायस. म्हणूनच बहुतेक ती बातमी आल्यावर आम्ही सगळेच घाबरलो होतो, काळजात धस्स झालेलो. नाही, त्या दिवसाची, त्या क्षणाची उजळणी अजिबातच करायची नाहीये, कारण आजचा दिवस तुला साजरा करण्यासाठी आहे, तुझा चित्रपट साजरा करण्यासाठी आहे आणि तुला या गोष्टीची शाश्वती देण्यासाठी आहे की आम्ही सगळे आहोत तुझ्यासोबत, तुझ्यासोबत, तुझ्या पाठीशी. आमच्यापैकी एखाद्याच्या घरातली आजी तुझ्यासाठी जप करतेय, तर एखाद्याच्या घरातली आई स्क्रीनवर तुला बघून तुझी दृष्ट काढतेय. एखादी छोटी चिमुकली तुझ्यासाठी बहुतेक गेट वेल सूनचं ग्रीटिंग कार्ड बनवतेय, तर एखादा तरुण मुलगा तुला सोशल मीडियावर स्टॉक करतोय फक्त आणि फक्त तुझा आनंदी चेहरा बघण्यासाठी. फ्लावर नाही, फायर है मैं फायर असं तूच आम्हाला सांगितलंयस, पण याच्यात थोडंसं करेक्शन आहे की फायर नाही, मतलब फायर तो तू है ही, लेकिन तू फायटर भी है. तू जितका खमका आहेस की आम्ही दुनियेला ओरडून सांगतोय की वो झुकेगा नहीं यार. ही अनोखी गाठ या तुझ्या नवीन चित्रपटाचा पोस्टर बघून तू आम्हाला दिल्यास अनेक आशा आहे. श्रेयस, तुझ्यासोबत आमच्यासाठी देखील ही एक नवीन सुरुवात आहे. नवीन विचार, नवीन दृष्टिकोन, नवीन अप्रोच आणि आमचा तोच लाडका सुपरस्टार श्रेयस तळपदे. आजवर तू अनेकांना मदत केली आहेस, अडीनडीच्या वेळी त्यांच्या मागे उभा राहिलायस, अनेकांना या इंडस्ट्रीत स्थिरावण्यासाठी स्वतःचा हात पुढे केलायस. या सगळ्याचं केवढं पुण्य तुझ्या पाठीशी आहे तुला ठाऊक आहे का? तू ठणठणीत होणार यात काही शंकाच नाही. पत्र तुला लिहित असलो तरी दीप्तीचा उल्लेख केल्याशिवाय मात्र हे पत्र अपूर्ण आहे, कारण खऱ्या अर्थाने कंपॅनियन काय असतो याचा एक वस्तुपाठ तिने दिलाय. शेवटी घरात पुष्पा आहे म्हटल्यावर इतका धीटपणा येणारच नाही का? श्रेयस, प्रेक्षक म्हणून आम्ही तुझा हात घट्ट धरलाय. काळे ढग सरून बघ तुझ्या आवडीचं लख्ख ऊन पडलंय. तू लढ, तू भीड, स्वतःची काळजी घे आणि पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर तुझ्या जादूने चार चांद लाव. तुझी आणि आमची ही अनोखी गाठ अशीच अबाधित राहू दे, क्योंकि पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. तुझेच हक्काचे रसिक प्रेक्षक. श्रेयस, तुम्हाला विनंती आहे, प्लीज मंचावरती या. एकदा जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांचा लाडका श्रेयस तळपदे यांच्यासाठी झाला पाहिजे.
मी म्हटलं तसं खूप छान वाटतंय. काय भावना आहेत आता या क्षणी?
सध्या तर रडतोय. पण खरं तर शब्दच नाही आहेत माझ्याकडे. तू म्हणाली त्याप्रमाणे जे झालं त्याची उजळणी खरंच नको, पण मला असं वाटतं असं तर कुठल्या वैऱ्याबरोबर पण होऊ नये. पण खूप लोकांचे प्रेम, खूप आशीर्वाद, प्रचंड जप, प्रार्थना आणि अजून काय काय लोकांनी जे जे सगळं माझ्यासाठी केलं, मला वाटतं म्हणजे या जन्मात तरी मी हे ऋण फेडू शकणार नाही लोकांचं. आणि खरं तर हा नवीन जन्म आहे, टेक्निकली या जन्मात तरी व्हायला पाहिजे. पण I am really thankful to everyone for keeping me alive, most importantly. And I am very happy, ज्यांनी कोणी हे लिहिलं आहे पत्र, त्या सगळ्यांच्या भावना त्याच्यामध्ये ज्या मांडल्या आहेत त्या खरंच अप्रतिम लिहिलं आहे. म्हणजे मी स्वतःला कंट्रोल नाही करू शकलो, खाली बसलो होतो तेव्हा. पण very nicely written. Thank you, thank you so much for everything. आणि मला वाटतं या निमित्ताने जेव्हा मला म्हणजे या सगळ्या वातावरणामध्ये जेव्हा सांगितलं की आपण फिल्म रिलीज करतोय, आपली ही अनोखी गाठ, तेव्हा मला इतका आनंद झाला. कारण मला वाटतं कुठल्याही कलाकारासाठी फिल्म रिलीज होण्यापेक्षा मोठं अजून काहीच गिफ्ट असू शकत नाही. So I really want to thank Mahesh da first of all, Zee Studios, Mangesh Kulkarni, Ashwin Patil, त्यांची सगळी टीम की ज्यांनी हे ठरवलं की आपण 1 मार्चला फिल्म रिलीज करूया. कारण मला आज खरं तर पहिल्यांदा मी टेक्निकली घरातनं कामासाठी म्हणून असा बाहेर पडलो आहे. मागे एकच दिवस मी तो इंटरव्ह्यू केला, पण त्यानंतर पडलो नव्हतो. सो माझ्या मनात पण थोडीशी धाकधूक होती, पण मला वाटतं आपले सगळे लाडके ओळखीचे चेहरे बघून मला खरंच खूप मज्जा आली. So thank you, thank you once again. मला वाटतं आपण ट्रेलर बघूया, कारण मी पण खूप उत्सुक आहे ट्रेलर बघण्यासाठी.
Thank you so much Shreyas. एकदा जोरदार टाळ्या प्लीज श्रेयस तळपदे यांच्यासाठी. मी तुम्हाला बसण्याची विनंती करते. Thank you so
आणि मला तू अरे तुरे केलंस तरी चालेल, कारण माझा आत्ताच पहिला वाढदिवस झाला आहे 27ला. Okay, thank you.
Thank you so much.
Thank you darling, thank you, thank you so much. We love you too. I love you too. Thank you, thank you.
Thank you so much.